साहित्यिक तानाजी धरणे यांच्या हेलपाटा या कादंबरीला राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. महाड शहरात वास्तव्यास असणारे व मूळचे आंबडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील असलेले तानाजी धरणे हे जरी ग्रामविकास अधिकारी म्हणून प्रशासकीय सेवेत असले तरी ते रानावनातील कवी आहेत. त्यांची आजही मातीशी नाळ घट्ट आहे, म्हणून त्यांनी आपली साहित्य लेखनाची कला जोपासली आहे. त्यांची हेलपाटा ही संघर्षमय हृदयस्पर्शी कादंबरी महाराष्ट्रात गाजत आहे. साहित्यिक प्राध्यापक रसूल सोलापुरे, बहुउद्देशीय संस्था महागाव, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या वतीनं दरवर्षी महाराष्ट्रातील साहित्यिकांच्या उत्कृष्ट साहित्य निर्मितीला राज्यस्तरीय पुरस्कार दिला जातो. यावर्षी तानाजी धरणे यांच्या गाजत असलेल्या हेलपाटा या कादंबरीला उत्कृष्ट साहित्य निर्मितीसाठी प्रथम राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आल्याचे संस्थेच्या वतीनं साहित्यिक प्राध्यापक रसूल सोलापुरे यांनी कळवले आहे. संघर्षमय व हृदयस्पर्शी हेलपाटा कादंबरी वाचकांना विशेषतः पन्नाशीच्या आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक वाटत असल्याने कादंबरीचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. डॉक्टर शंतनू रसे यांच्या P R group of publication Warud Amravati या प्रकाशनाने ही प्रकाशित केली आहे. या कादंबरीला सहा महिन्यात एकूण दहा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार मिळाले असून त्यात साहित्य संस्कृती मंडळ जामनेर जळगाव यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, संत सावतामाळी साहित्य मंडळ वरुड अमरावती यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, मातंग साहित्य परिषद पुणे यांचा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, शब्दगंध प्रकाशन छत्रपती संभाजीनगर यांचा उत्कृष्ट रायटर पुरस्कार दोन हजार चोवीस, अक्षरसागर साहित्य मंच गारगोटी कोल्हापूर यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, गंगाधर न्यूज साहित्य परिषद कोल्हापूर यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, साहित्य सेवा प्रज्ञा मंच ठाणे यांचा उत्कृष्ट कादंबरी दोन हजार चोवीस पुरस्कार, लोककला कलावंत साहित्य परिषद महाराष्ट्र श्रीरामपूर यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, राजयुवा प्रकाशन व राजयुवा निर्मिती पुणे यांचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार, प्राध्यापक रसूल सोलापुरे बहुउद्देशीय संस्था महागाव कोल्हापूर यांचा उत्कृष्ट कादंबरी दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला असून लवकरच हा पुरस्कार वितरण होणार आहे. तानाजी धरणे यांची यापूर्वी शेताच्या बांधावर, सांजवेळ, स्वप्नचित्र, चांदण पेरीत जाऊ, होरपळ हे काव्यसंग्रह प्रकाशित असून सहावा काव्यसंग्रह नांगरतो तळहाताच्या रेषा हा ज्ञानसिंधू प्रकाशन नाशिक यांच्या मार्फत प्रकाशनाच्या मार्गावर आहे. तसेच त्यांची आगामी कादंबरी पायपीट ही कादंबरी ही प्रकाशनाच्या मार्गावर आहे. तसेच त्यांची अनेक गीतं यूट्यूब चॅनलवरती आहेत. हेलपाटा कादंबरीला वाचकांचा मिळत असलेला प्रतिसाद व अनेक नामवंत संस्थांकडून दहा राज्यस्तरीय पुरस्कार व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे पी एच डी संशोधन अभ्यासासाठी झालेली हेलपाटाची निवड, त्यामुळे सर्वच स्तरातून हेलपाटाचं कौतुक होत आहे. हे आपल्याला लेखक म्हणून सुखावणारी बाब आहे, असे मत तानाजी धरणे यांनी व्यक्त केले.
कादंबरीचे अनेक मान्यवर परीक्षकांनी परीक्षणे केली असून आजच्या तरुणांना अतिशय प्रेरणा देणारी कादंबरी आहे अशी निरीक्षणे नोंदविली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.